Avirat steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, LED TV, आटा चक्की, वॉशिंग मशीन, फ्रीज व इतर इलेक्ट्रॉनिक साहित्यांचे असंख्य व्हरायटींचे भव्य दालन. आता लग्नातील संसार सेटची चिंताच नको. मनाला भावणारं आणि नजरेत भरणारं सलगरेतील भव्य दालन, अविरत स्टील अँड फर्निचर सेंटर. 0% व्याजदर, आधार पे उधार ऑफर. या, पहा, आधार द्या, उधार घेऊन जा. आमचा पत्ता: रवींद्र वस्त्रनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9284016900 व 9901920551.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
जमीन वादातून गळा आवळून पारेत महिलेचा खून. खानापूर तालुक्यातील पारे येथील वृद्धेचा जमिनीच्या वादातून खून केल्याची घटना मंगळवारी सकाळी 11:30च्या सुमारास समोर आली आहे. या प्रकरणी दोघा संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या घटनेमुळे पारे गावासह खानापूर तालुक्यात खळबळ उडाली आहे. संगीता रामचंद्र साळुंखे यांनी विटा पोलिसात फिर्याद दिली आहे. विटा पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पारे येथे सखुबाई संभाजी निकम, वयवर्ष 80 व मूळ गाव चिंचणी या आपल्या मुलीच्या घरी पारे येथे आल्या होत्या. आशिष सतीश निकम, रेणुका सतीश साळुंखे या दोघांनी वृद्ध सखुबाई निकम यांचा टॉवेलने गळा आवळून खून केला आहे. फिर्यादी संगीता साळुंखे यांचा भाऊ सतीश संभाजी निकम यांनी त्याची निम्मी जमीन त्याच्या जावाई कुणाल पाटील याच्या नावावर करण्यासाठी फिर्यादीने त्याच्या भावाला सांगितले. याचा राग मनात धरून आरोपी आशिष निकम, रेणुका निकम यांनी संगनमत करून पारे येथे घरी येऊन तुझ्या भावाला 48 तासाची मुदत देतो, तू भावाला बोलावून घेऊन सदरची मालमत्ता फिरवून दे, नाहीतर तुला व म्हातारीला 48 तासानंतर दाखवतो अशी धमकी दिली. त्याप्रमाणे सकाळी 11:30च्या सुमारास फिर्यादीची आई मयत नामे सखुबाई संभाजी निकम, सध्या राहणार पारे, मूळ राहणार चिंचणी मंगळूर, जमिनीच्या कारणावरून चिडून जाऊन टॉवेलने गळा आवळून जीवे ठार मारले आहे. पोलीस निरीक्षक शरद मेमाने तपास करत आहेत.